नमस्कार मित्रांनो, मी विकास होळे तुमचं VEERA CAREER ACADEMY मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, Maharashtra Karagrah Bharti 2024 चे नोटिफिकेशन आलेली आहे. तर एकूण जागा 255 पदे असणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, 255 पदासाठी असणार आहे. तर याच्यामध्ये कोणकोणती पदे असणार आहेत, कधी अर्ज सुरू होणार आहे आणि आवश्यक कागदपत्रे काय काय असतील याचा आपण आढावा घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे मित्रांनो, चला वेळ न घालवता बघूया आपण ॲक्च्युली 255 पदे आहेत ते कोणकोणत्या पदासाठी आहेत, या 255 जागा कशा कशाबद्दल आहेत ते बघूया आपण. तर पूर्ण बघायला गेलं तर पूर्ण 25 पदं आहेत मित्रांनो. ठीक आहे, 25 पदांसाठी ह्या जागा भरल्या जाणार आहेत. त्याच्यामध्ये लिपिक आहे, लिपिक आहे, वरिष्ठ लिपिक आहे, वरिष्ठ लिपिक, त्याच्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणी, मिश्रक, शिक्षक, शिवणकाम, सुतारकाम, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, बेकरी, तानाकार, विणकाम आणि चर्मकला. ठीक आहे, तर याच्यासाठी सगळ्यात जास्त जर बघायला गेलं तुम्ही तर इथे लिपिक पदासाठी 125 जागा आहेत. त्यांची वेतन श्रेणीसुद्धा आपण समोर टाकली की कोणत्या पदासाठी किती वेतन श्रेणी असणार आहे. त्याच्या लागोपाठ तुम्हाला इथे वरिष्ठ लिपिकच्या 31 जागा दिसतील, नंतर मिश्रक आणि शिक्षकाच्या 27, 12 अशा समोर जात जात त्या कमी होत गेल्या. बाकी जर बघायला गेला तर यंत्र निदेशक, करवत्या, लोहकाम, कातारी, गृहप्रवेशक, पंजा व गालीचा निदेशक, ब्रेल लिपी निदेशक, जोडारी, प्रीप्रिंटरी, बिलिंग प्रवेशक, शारीरिक निदेशक, शारीरिक शिक्षक निदेशक या पदांसाठी एक एक पद असणार आहे. अशा एकूण 255 पदासाठी या जागा भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, फॉर्म आपले कधी सुरू होणार आहेत जर बघायला गेलं तुम्ही तर 1 जानेवारीपासून इथे फॉर्म सुरू होणार आहे असं सांगितलं गेलं, पण अजूनही लिंक ॲक्टिव्ह झालेली नाही आहे. ठीक आहे, 1 जानेवारीपासून चालू होणार आहे. शेवटची तारीख असणार आहे 21 जानेवारी. वेळ आहे रात्रीची 12 11:59पर्यंत. ठीक आहे, रात्री 12 वाजेपर्यंत तुमचा वेळ असणार आहे 21 जानेवारीचा. त्याच्या परीक्षा शुल्क भरायची जी अंतिम तारीख आहे ती सुद्धा 21 जानेवारीच आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ नाही आहे तुमच्याकडे, फक्त 21 दिवस आहेत. त्या 21 दिवसात तुम्हाला तुमचा अर्ज दाखल करायचा आहे. परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, ऑनलाईनच अर्ज स्वीकारला जाणार आहे.
तर नंतर बघूया आपण की कोणत्या पदासाठी एक्झॅक्ट तुम्हाला काय शैक्षणिक अर्हता लागते. तर लिपिक पदासाठी तुम्हाला इथे पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला समोर जे लघुलेखक आहे त्यांना सुद्धा तुम्हाला टायपिंग वगैरे लागते. तर वरिष्ठ लिपिकसाठी सुद्धा यांनी पदवी सांगितलेली आहे, पदवी परीक्षा, शाखेची पदवी परीक्षा असणे आवश्यक आहे. ठीक आहे, SSC किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण, शॉर्ट हँड उत्तीर्ण, स्पीड 100 प्रति शब्द मिनिट व टायपिंग उत्तीर्ण, मराठी इंग्रजी 80 शब्द 80 प्रतिशब्द पर मिनिट दिलेले आहे. ठीक आहे, मिश्रकसाठी तुम्हाला काय 10वी आणि 12वी, तसंच तुम्हाला औषध व्यावसायिक पदविका असणे म्हणजे फार्मसी असणे आवश्यक आहे. ठीक आहे, शिक्षक पदासाठी, आता शिक्षक पदासाठी तुम्हाला इथे B.Ed compulsory बघा, इथे शिक्षण पदविका उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. बघायला गेलं तर शिवणकाम निदेशक सांगितले आहे, त्यासाठी 10वी पास असणं आवश्यक आहे. टेलरिंग फर्मचे 2 वर्षाचा अनुभव किंवा मास्टर टेलरचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. सुतार कामासाठी काय असणे आवश्यक आहे? तुम्हाला 10वीपर्यंत शिक्षण असणं आवश्यक आहे. तर सुतारकाम व्यवसायातील 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व व्यावहारिक अनुभव असल्याचं प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. नंतर प्रयोगशाळा, प्रयोगशाळेमध्ये काय तुम्हाला भौतिक आणि रसायन हे विषय घेऊन शाखेची इंटरमिडिएट परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि 1 वर्षाचं प्रशिक्षण उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र सुद्धा असणे आवश्यक आहे. बेकरी निर्देशकसाठी काय आहे तर 10वीपर्यंत शिक्षण महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला तंत्रशिक्षण समतुल्य बेकरीमध्ये आणि कन्फेक्शनरीमध्ये क्राफ्ट मॅनशिपचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तानाकारासाठी किती 6 पदे आहेत, तर 6 पदासाठी तुम्हाला 10वी किंवा 12वी असणे आवश्यक आहे. तसंच महाराष्ट्र तंत्रशिक्षण म्हणजे ITI वगैरे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. कॉपिंग मशीन, सूत आणि रेशीम कारखाने प्रत्यक्ष काम केल्याचा 2 वर्ष अनुभव असणे आवश्यक आहे. किंवा मध्ये दिलेले आहे मित्रांनो, ठीक आहे, ऑरमध्ये आहे असण्या, तर तुमच्याकडे असल्यास खूपच चांगलं. ठीक आहे. विणकाम निदेशकसाठी शासनमान्य संस्थेतून विणकाम टेक्नॉलॉजी प्रमाणपत्र, 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा अनुभव. चर्मकला निदेशकसाठी तुम्हाला SSC व महाराष्ट्र तंत्र म्हणजे ITI समतुल्य फुटवेअर निर्मितीचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. 2 वर्षाचा अनुभव प्रत्यक्ष कामाचा असणे आवश्यक आहे. यंत्र निदेशकसाठी काय तुम्हाला SSC Maharashtra तंत्रशिक्षण विभागाचे यांत्रिक मशिनिस्टचे प्रमाणपत्र व प्रत्यक्ष कामाचा 3 वर्षाचा अनुभव. निटिंग अँड विकिंग निदेशकमध्ये साठी काय पाहिजे तुम्हाला, तर SSC, HSC आणि महाराष्ट्र तंत्रशिक्षणाचा तुम्हाला सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. विंग टेक्नॉलॉजी प्रमाणपत्र, कार्पेट उद्योगाचा प्रत्यक्ष काम केल्यास 2 वर्षाचा अनुभव.
करवत्यासाठी तुम्हाला फक्त चौथी पास असणं आवश्यक आहे व स्वमिल व स्वायर कामाचा 1 वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव असणे सुद्धा आवश्यक आहे. लोहारकाम निदेशक यासाठी तुम्हाला SSC HSC पर्यंत शिक्षण असणे आवश्यक आहे. तसंच महाराष्ट्र तंत्र विभागाचे अथवा समतुल्य लोहार संबंधित शीट मेटल किंवा टीन वर्क मेटलचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. कातारी पदासाठी तुम्हाला इथे SSC Maharashtra तंत्र शिक्षण विभागाचे समतुल्य कातारी टर्नर प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे व 3 वर्षाचा अनुभव, ठीक आहे, 3 वर्षाचा अनुभव असणे सुद्धा आवश्यक आहे. गृहपर्यवेक्षकसाठी काय आवश्यक आहे तुम्हाला, तर इंग्रजी विषयाचा उत्तीर्ण आणि कनिष्ठ प्राथमिक शिक्षण प्रमाणपत्र अथवा पदविका शिक्षण आवश्यक आहे. इथं काय आहे, प्रौढ शिक्षण वर्ग आयोजित करण्याचा किंवा शिक्षक म्हणून अनुभव असल्याचा प्राधान्य दिले जाणार आहे. ठीक आहे, ज्यांना एक्सपिरियन्स आहे प्राधान्य दिले जाणार आहे. पंजा व गालीचा निदेशकसाठी तुम्हाला 10वी तसेच ITI विणकाम प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे व पंजा व गालीच्या निर्मितीबाबत प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. ब्रेल लिपी निदेशक याच्यासाठी काय, SSC शासनमान्य अंध शिक्षण प्रमाणपत्र असेल तसेच शासनमान्य अनुदानित अंध शाळेत शिक्षक म्हणून काम केल्याचा 1 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. जोडारीसाठी तुम्हाला SSC Maharashtra तंत्र शिक्षण विभागाचा अथवा समतुल्य फिटर प्रमाणपत्र तसेच प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव आणि फिटर कामासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाचा हिशेब ठेवण्याचा सक्षम असणे आवश्यक आहे. प्रीपेंट्रीसाठी तुम्हाला 10वी ITI तुम्हाला प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. पायपिंग, सायझिंग, वाइंडिंग प्रमाणपत्र व प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव. तर म्हणजे बघायला गेलं तर कमीत कमी तुम्हाला इथे 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे असं ते ठळक तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे मिलिंग पर्यवेक्षक त्यासाठी तुम्हाला SSC आणि ITI चे प्रमाणपत्र, उलन टेक्निशियन प्रमाणपत्र, ठीक आहे, उलन रेशीम कामाचा जर प्रत्यक्ष 2 वर्षाचा अनुभव असेल तर सुद्धा इथे चालून जाईल. शारीरिक कवायत निर्देशकासाठी तुम्हाला SSC किंवा शारीरिक कवायत पदविका उत्तीर्ण किंवा सक्षम TDP Kandivali अथवा तत्सम महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त पदवी असणे. शारीरिक शिक्षक आणि निदेशक यासाठी तुम्हाला SSC शारीरिक शिक्षक उत्तीर्ण प्रमाणपत्र अथवा BT पदवी उत्तीर्ण तसेच तत्सम महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे.
अशा पूर्ण 225 जागा इथे भरल्या जाणार आहे. तर याच्यासाठी साईट दिलेली तुम्हाला mahaprisongovernment.in या साईटवर सगळा तुम्हाला इथे तपशील मिळणार आहे. तसंच तुम्हाला अजून लिंक चालू नाही झालेली आहे फॉर्मची, तर ती पण तुम्हाला लवकरच चालू होईल. तर आता वयोमर्यादा काय असणार आहे, पात्रता काय आहे, तर भारतीय नागरिकत्व असणं आवश्यक आहे आणि वयोमर्यादा ही 1/1/2024 पर्यंत गणण्यात येणार आहे. म्हणजे जर तुम्हाला ॲव्हरेज जर तुम्हाला इथे काढायचं झालं तर तुम्हाला खुल्या वर्गावरून समजेल. खुल्या वर्गासाठी तुम्हाला इथे 18 ते 38 वर्ष दिलेले आहेत. ठीक आहे, ही बेसिक क्रायटेरिया असणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला बाकी पदासाठी वेगळं दिलेलं आहे. खुल्या वर्गासाठी 18 वर्ष ते 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीयांना 18 वर्ष ते 43 वर्षापर्यंत जास्त नसावेत. ठीक आहे, आणि बाकी जर म्हटलं तर तथापि समजा नॉन क्रिमिनल वगैरे मोडणाऱ्या ते विजा अ भजप म्हणजे ज्या बाकीच्या कास्ट आहेत त्यासुद्धा इथे म्हणजे त्यांना आर्थिक दुर्बल जे घटक आहेत त्यांना इथं वयाची सवलत लागू होणार नाही. म्हणजे तुमच्यासाठी ॲव्हरेज वय जर पकडलं, आता इथं फक्त काय मागासवर्गीय उमेदवार म्हटलं यांनी, ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कोण येतं, SC ST. ठीक आहे, यांना सुद्धा 18 ते 38 क्रायटेरिया असणार आहे. ठीक आहे, आता पदवीधर आणि अंशकालीन यांच्यासाठी काय म्हटलंय त्यांनी, 55 वर्षापर्यंत यांना लागू होईल. ठीक आहे, स्वतंत्र सैनिक यांना सुद्धा 45 वर्षापर्यंतची लिमिट आहे. जे खेळाडूसाठी सुद्धा इथे 43 दिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, म्हणजे 38 प्लस 5 वर्ष, तर 5 वर्ष सवलत दिलेली असते, तर 43 वर्षाची अट आहे, 45 वर्ष. दिव्यांग उमेदवारांसाठीचं काय, तर त्यांना 45 वर्षापर्यंत सवलत आहे. 40% दिव्यांग प्रमाणे 40% असल्याबाबतचे स्थायी वैद्यकीय मंडळाचे प्रमाणपत्र असणे इथे आवश्यक आहे. प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त उमेदवारांना 45 वर्षापर्यंतची सवलत दिलेली आहे. माजी सैनिकांना सुद्धा 45 वर्ष दिलेली आहे. आता तसं हे झालं वयोमर्यादा. आता परीक्षेचं स्वरूप काय मित्रांनो, तर लिपिक आणि वरिष्ठ लिपिकसाठी तुम्हाला इथे एकूण 100 प्रश्नांची ऑनलाईन परीक्षा जी होणार आहे ती 200 गुणासाठी. त्यामध्ये मराठी तुम्हाला 25 प्रश्न, इंग्रजी 25 प्रश्न, सामान्य ज्ञान 25 प्रश्न, बौद्धिक चाचणी अंकगणित 25 प्रश्न, असे 100 प्रश्नांची स्वरूप तुम्हाला असणार आहे. परीक्षेचा कालावधी 2 तास असणार आहे आणि बाकी पदांसाठी तुम्हाला 120 गुणांची परीक्षा होणार आहे आणि 60 प्रश्न असणार आहेत. प्रत्येकी 15-15 प्रश्न तुम्हाला इथे विचारला जाणार आहेत आणि त्यांची 40 मिनिटाची एक व्यावसायिक चाचणीसुद्धा इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथे दिलेलं आहे लघुलेखक निम्नश्रेणी आणि तांत्रिक संवर्गातील नमूद 4 ते 25 मधील सर्व पदांसाठी 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे. उमेदवार प्रथम परीक्षेत म्हणजे कोणत्या या ऑनलाईन परीक्षेच्या ज्या 60 प्रश्नांची जी ऑनलाईन परीक्षा होणार आहे त्यावेळी 45% गुण प्राप्त करतील अशा उमेदवारांना व्यावसायिक चाचणी देता येणार आहे. ठीक आहे. आता विविध कागदपत्र काय अपलोड करायचे आहेत आपल्याला, ते जर बघायला गेलं तर एवढे कागदपत्र लागणार आहेत ज्या ज्या पदासाठी जे आवश्यक आहे तसे. जसं की तुम्हाला जे SSC झालेले आहेत त्यांचा अर्जाचा नावाचा पुरावा, ठीक आहे, वयाचा पुरावा द्यायचा आहे, ते तुम्ही बोर्ड सर्टिफिकेट सुद्धा जोडू शकता. शैक्षणिक अर्हता पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, आर्थिक दुर्बल घटक असल्याचा पुरावा, अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक वैध असणारे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, इथे हे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. ते SC ST सोडून अदर वर्गामध्ये जे निवडतात त्यांच्यासाठीचं. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य असल्याचा पुरावा बंधनकारक शासन निर्णय क्रमांकानुसार असा असणार आहे. पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडू असल्याचा पुरावा तुम्हाला देणे, अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, म्हणजे जे ज्या पदासाठी म्हणजे ज्या विभागात पडतील त्या त्या यांना लागणार आहे. जसे की आता माजी सैनिक असेल त्यांना माजी सैनिकाचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. प्रकल्पग्रस्त असाल तुम्ही तर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असेल तर भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर असेल तर त्याचे असण्याचा पुरावा तुम्हाला द्यावा लागेल. SSC मध्ये जर नावात बदल झाला असेल तुमचा त्याचा सुद्धा पुरावा लागेल. राखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक व खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, ग्रस्त कर्मचारी आरक्षण दावा असल्याचा अधिवास प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान असण्याचं साठीचा पुरावा. आता इथे तुम्ही मराठीमध्ये शिक्षण जर 10वीपर्यंत घेतलेलं आहे तर तुम्हाला इथं बोर्ड सर्टिफिकेट सुद्धा तुम्ही जोडू शकता. लहान जे समजा आता लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र म्हणजे जे मॅरिड आहेत, ठीक आहे, जे विवाहित आहेत त्यांनाही लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र जोडणं आवश्यक आहे. आणि अनुभव प्रमाणपत्र सगळ्यात शेवटी काय असणार तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, जिथे की प्रत्येक पदासाठी जे 4 ते 25 पद आहेत तिथे तुम्हाला कमीत कमी 2 वर्षाचा तरी अनुभव मागितलेला आहे. तर परीक्षा शुल्क काय आहे मित्रांनो, तर परीक्षा शुल्क इथं खुल्या वर्गासाठी तुम्हाला 1000 रुपये, राखीव जे आहेत त्यांना 900 रुपये तुम्हाला इथे परीक्षा शुल्क आकारलं जाणार आहे. माजी सैनिकांना कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारले जाणार नाही आहे मित्रांनो. अशा प्रकारे पूर्ण इथं माहिती संपली आहे. तर लेक्चर आवडला असेल मित्रांनो प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा आणि अशीच माहिती तुम्हाला VEERA CAREER ACADEMY नेहमी मिळत राहील, तर त्यासाठी सबस्क्राईब करणे आवश्यक आहे. Thank you for watching.